सुप्रिया सुळेंची आघाडी मोठ्या प्रमाणावर आहे, काय सांगा?
काय अजून एक बहुतेक एक 5-6 राऊंड आता राहिले, पण आपल्याला चांगल्या मताधिक्यांनी बारामतीच्या जनतेनी निवडून दिलंय म्हणजे ताईंना, असं आता तरी दिसतंय. पण आता सगळं सांगता येणार नाही, कारण अजून 4-5 राऊंड राहिले, त्याच्यामुळं सगळं टोटल काउंटिंग झाल्यावर मग ते बोलणं त्याच्यावर योग्य राहील.
कार्यकर्ते अजिबात नसणं ते विजयापर्यंत नेणं हा सगळा प्रवास खूप अफलातून होता. अशा प्रकारची निवडणूक ह्याच्यात तुम्ही कधी पाहिली का?
नाही, काय कार्यकर्ते नव्हते असं नाहीये, कार्यकर्ते होते, पण थोडं बाहेर यायला घाबरत होते. सुरुवातीला भीती, दमदाटी, दहशत असं एक वातावरण होतं बारामतीमध्ये, तुम्हालाही ते जाणवत असेल. मग हळूहळू हळू सगळे बाहेर यायला लागले, कष्टाने सगळे काम करायला लागले आणि सर्वसामान्य जनता ही पवार साहेबांबरोबर असल्यामुळं ही निवडणूक आपल्याला अशी दिसतीये. आणि कार्यकर्ते जरी आमचे कमी असले, आमच्याकडे वेळच कमी होता, चिन्ह आम्हाला खूप उशिरा मिळालं, सगळंच आम्हाला म्हणजे 2-3 महिन्यातच आम्हाला सगळं करावं लागलं, तरी सगळ्यांनी खूप कष्ट घेतले, दिवस रात्र सगळ्यांनीच काम केलं आणि आज आपल्याला हा रिझल्ट इथं दिसतोय.
जवळपास 71,000चं लीड आहे. किती मताधिक्याने सुप्रिया सुळे किती लीडने निवडून येतील, किती काय विश्वास आहे?
आता सांगता येणार नाही, आता बघू ना, एक अर्धा तास राहिलाय, थोडं जरा थांबा.
ह्या निवडणुकीत कोणते कोणते मुद्दे महत्त्वाचे ठरले असं मला वाटतं?
नाही, जे मुद्दे काय, एकतर की पवार साहेबांना बारामतीमध्ये येऊन पाडायचं हे बारामतीकरांना अजिबात पटलं नाहीये. आणि मग बेरोजगारी असेल मोठ्या प्रमाणात, पाण्याचा प्रश्न असेल, शेतकरी खूप नाराज आहेत या सरकारावर, असे अनेक विषयांमुळं आपल्याला हा निकाल बघायला मिळतोय.
उद्या बारामतीमध्ये जल्लोष एक मोठी मिरवणूक निघणार असल्याची माहिती मिळते आणि ह्या मिरवणुकीला स्वतः शरद पवार साहेब उपस्थित राहणार असल्याची माहिती
आहेत का मला माहिती नाही.
जल्लोषाची मिरवणूक आज निघणार आहे की उद्या? आज
आणि आज आता बघू, पहिला तर हे निर्णय तरी येऊ दे.